Pune महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना वेग आलाय. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक तीन मधील उमेदवारांनी वाघोली येथील ऐतिहासिक वाघेश्वर मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला. मंदिरात धार्मिक विधी आणि आरतीनंतर उमेदवारांनी विजयासाठी प्रार्थना केली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. प्रभागाचा सर्वांगीण विकास, पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य सुविधा, कचरा व्यवस्थापन आणि सार्वजनिक वाहतूक या मुद्द्यांवर ठोस काम करण्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला असून कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी उमेदवारांनी धार्मिक आणि सामाजिक एकोप्याचा संदेश देत जनतेशी थेट संवाद साधण्यावर भर दिलाय. वाघेश्वर मंदिरातील दर्शनानं प्रभाग क्रमांक तीन मधील निवडणूक प्रचाराला औपचारिक सुरुवात झाली असून येत्या काळात या प्रभागात राजकीय घडामोडी अधिकृत तीव्र होण्याची शक्यता आहे.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये तरुणांबरोबर एक अनुभव संपन्न अशा दोन्ही प्रकारचे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. फक्त तरुणच नाही तर त्या ठिकाणी तरुणाईच्या उसळत्या रक्ताला एक अनुभवाची आणि एक विकासात्मक उद्दिष्टांची गरज असते, ती भाऊंच्या रूपाने आहे. तरुण म्हणून मी असेल, अनिल दिलीप सातव स्वतः या ठिकाणी उच्च शिक्षित ऐश्वर्याताई सुरेंद्रदादा पठारे असतील, त्याचबरोबर डॉक्टर श्रेयसताई प्रीतमदादा खांदवे असतील, या सर्वांची व्यवस्थित सांगड घालून प्रभाग क्रमांक तीन मधील वाघोली, लोहगाव आणि विमाननगर, सोमनाथ नगर या संपूर्ण परिसराला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने ठरवलं आणि त्या अनुषंगानेच पक्षातील एक अनेक वर्ष संघटनेत काम करणारे आमच्यासारख्या तरुणांना असेल किंवा एक विजनरी नेता म्हणून सुरेंद्र दादा असतील, या ठिकाणी ऐश्वर्याताई असतील, त्यांना असेल, एक अनुभव संपन्न म्हणून या ठिकाणी रामभाऊजी असतील, श्रेयसताईंच्या घराण्याला एक मोठा वारसा आहे ते असतील, या सर्वांना उमेदवारी दिली. आणि ही उमेदवारी मिळण्याचं खरं कारण जसं आता भाऊंनी सांगितलं की सर्व ह्या परिसरातील असतील, तमाम जनता असेल, मित्रपरिवार असेल, सर्व मतदार असतील, ह्या सर्वांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला, जे प्रेम केलं आणि ते सर्व पाहून या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. प्रभाग
प्रभाग क्रमांक तीन भारतीय जनता पक्षाचे आम्ही सर्वजण अधिकृत उमेदवार, त्यामध्ये अ गटामध्ये सयाताई प्रीतम खांदवे असतील, ब गटामध्ये अनिल सातव असतील, क गटामध्ये ऐश्वर्याताई पठारे आणि ड गटामध्ये मी स्वतः रामदास दाभाडे. आमच्या चौघांचा भारतीय जनता पक्षाचा हा प्रचार नारळ आज वाघेश्वरचं दर्शन घेऊन श्री क्षेत्र लोहगाव तुकाराम महाराजांच्या मंदिर या परिसरामध्ये फोडण्यात येणार आहे. खरं पाहिलं तर वाघोलीकरांचं प्रेम, त्याचप्रमाणे लोहगावकरांचं प्रेम आणि विमाननगर असं सोमनाथ नगर असं या परिसरातील सर्व नागरिकांनी गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये प्रचार करत असताना एक आमच्या विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर भारतीय जनता पक्षाने आम्हा चौघांनाही या ठिकाणी पक्षाच्या वतीनं या प्रभागामध्ये उमेदवारी दिली. आज भारतीय जनता पक्षावर ज्या नागरिकांनी विश्वास ठेवलेला आहे, ज्या मतदारांनी विश्वास ठेवला, त्यांच्या मतदारांच्या विश्वासाला कुठल्या प्रकारचा भविष्यकाळामध्ये तडा जाणार नाही याची मी खात्री देतो. एक चांगल्या प्रकारचा प्रभागामध्ये काम करून एक लोकांच्या ज्या दैनंदिन जीवनाच्या गरजा आहे त्यामध्ये पाणी.
अ, आज आम्ही जसं रामभाऊ म्हटले, अनिल सातवजी म्हटले, आज आम्ही प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. अ, महिला प्रतिनिधी म्हणून या पॅनलची मी आज बोलू इच्छिते. अ, जसं अनिलजींनी आता सांगितलं तसं आमचा एक खूप सुंदर आणि मला वाटतं पुण्यातला एक फेमस होईल असा पॅनल आमचा आहे. आम्ही दोघी उच्च शिक्षित महिला आहोत. त्यानंतर आम्हाला रामभाऊंसारखा एक अम, अनुभवी अम, माणूस आमच्या पॅनलमध्ये मिळाला आहे, जे आम्हाला सगळ्यांना राजकारणातलं सगळं शिकवतील आणि आमच्यासोबत युवकांचा चेहरा म्हणून अनिल सातवजी पण आहेत. तर आमच्या चौघांची एक चांगली सांगड बसली आहे आणि एक छान पॅनल मिळाला आहे. मी महिलांसाठी म्हणून बोलू इच्छिते की अ, गेल्या सहा महिन्यात मी महिलांसाठी भरपूर काम करत होते. श्रेयस वहिनी अ, त्यामध्ये इन्व्हॉल्ड होत्या आणि त्या सगळ्या महिलांच्या आशीर्वादांनीच मला आज ही उमेदवारी मिळाली आहे आणि पुढेही मी त्या.